नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. वेग, वेळ आणि अंतर यावरील एक उदाहरण आपण पाहणार आहोत. उदाहरण आहे, ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 480 मीटर लांबीच्या मालगाडीस 420 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? ऑप्शन्स आहेत 1 मिनिट 4 सेकंद, 54 सेकंद, 1 मिनिट 12 सेकंद आणि 45 सेकंद. 1 तास बरोबर 3600 सेकंद. 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर. 3600 भागिले 1000 बरोबर 18/5. म्हणजेच वेग आणि वेळ काढताना 18/5 ने गुणावे व अंतर काढताना 5/18 ने गुणावे. आपल्याला वेळ काढायचा आहे. बोगदा ओलांडण्यास लागणारा वेळ बरोबर अंतर भागिले वेग गुणिले 18/5 बरोबर अंतर 480 मीटर मालगाडीची लांबी अधिक 420 मीटर बोगद्याची लांबी छेद वेग 60 किलोमीटर प्रति तास गुणिले 18/5. 480 अधिक 420 बरोबर 900/60 गुणिले 18/5. शून्याला शून्य गेले, 6 एके 6, 6 त्रिक 18, 90ला 5 म्हटलं तर 18 येईल, 18 त्रिक 54 सेकंद वेळ लागेल. Option number 2. पुढील उदाहरण तुमच्यासाठी. पुढील उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. ताशी 54 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी एक विजेचा खांब 18 सेकंदात ओलांडते, तर त्या आगगाडीची लांबी किती? ऑप्शन्स आहेत 540 मीटर, 162 मीटर, 270 मीटर, 280 मीटर. हे उदाहरण सोडवण्यासाठी तुम्हाला सूत्र देत आहे. आगगाडीची लांबी बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले 5/18. लांबी म्हणजे अंतर काढण्यासाठी 5/18 ने गुणावे. वेग दिलेला आहे, वेळ दिलेला आहे. सूत्रामध्ये किमती भरा, उत्तर काढा आणि कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.